सुवर्ण नात्याची एक खास भेट, विश्वास आणि परंपरेचा सोहळा. चंदूकाका सराफ अँड सन्स, चंदननगर, पुणे. हॉटेल टी आमोमध्ये पार पडलेला हा सोहळा दीपप्रज्वलनाने सुरू झाला. चंदूकाका सराफ चंदननगर शाखेचे मॅनेजर व कर्मचाऱ्यांनी उपस्थितांना दागिन्यांची निर्मिती प्रक्रिया, सोन्याच्या कोऱ्यापासून हिऱ्याच्या जडणघडणीपर्यंत अगदी मनापासून समजावून सांगितले.
नंतर ते गव्हर्नमेंटकडे आपण जमा करतो रो गोल्डच्या स्वरूपामध्ये. नंतर आपण रिफाईन करून ते बुलियन स्वरूपामध्ये आपण परचेस करतो आणि त्याची जी काही प्रोसेस असेल, त्याच्यामध्ये ऑर्नामेंट्स कुठले बनवायचे, कोणत्या गोल्डमध्ये किती ऑर्नामेंट्स बनवायचे आणि ते ऑर्नामेंट्स बनवून तुमच्याकडे दागिन्याच्या स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत येतात.
मैत्रिणी पण भेटल्या खूप दिवसातनं, सगळ्यांचं दर्शन झालं आणि कपल्स कपल्स पण दिसतात. आमचं असं झालं नाही, कपल्स आमचे बाहेर गेल्यामुळे ते आम्हाला येणं झालं नाही, परंतु जे जे कपल दिसले, सगळ्यात जास्त एन्जॉय आत्ताच्या कार्यक्रमाचा त्यांनीच केला.
जेवणासाठी, पाणी पिण्यासाठी, तर त्याच्यामध्ये जर कॅडमियम नसेल तरच त्याला हॉलमार्क होतं, नाहीतर कॅडमियम मिक्स असेल तर हॉलमार्क होत नाही, कारण त्याचा इफेक्ट हळूहळू आपल्या शरीरावरती होतो. कॅडमियम मिक्स हे असे जे आर्टिकल्स आहेत ते आपण वापरले नाही पाहिजेत, त्यासाठी आम्ही त्याला हॉलमार्किंग करून घेतो चांदीला पण. दुसरं, सर्टिफाईड आपल्याकडे राशीरत्ने आहेत. प्रत्येक रत्नाला त्याचं सर्टिफाईड केलेलं आहे की ते शुद्ध आणि नॅचरल आहे आणि योग्य किंमत आहे. मार्केटमध्ये राशीरत्न आपण बघितले, काही किमती सांगितल्या जातात, पण आपल्या इथे योग्य किमतीमध्ये सर्टिफाईड असे आपल्याला राशीरत्न मिळतात.
यावेळी बोलताना अनेक ग्राहकांनी त्यांच्या अनुभवांना उजाळा दिला. कोणी कार्यक्रमामध्ये ग्राहकांशी नातेसंबंध अधिक घट्ट करण्याच्या उद्देशाने विविध उपक्रम राबवण्यात आले. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणारी दागिन्यांची नवीन रेंजही यावेळी सादर करण्यात आली. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला हा सोहळा एक स्मरणीय सुवर्णक्षण ठरला. उपस्थित मान्यवरांनी विश्वास आणि पारदर्शक व्यवहार आणि गुणवत्तेचा वारसा जपणाऱ्या चंदूकाका सराफ अँड सन्सच्या कार्यपद्धतीचे विशेष कौतुक केले. या सर्व अनुभवातून एक गोष्ट स्पष्ट झाली, विश्वास हाच खरा दागिना आहे. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली आणि प्रत्येकाच्या मनात चंदूकाका सराफ अँड सन्सवरील प्रेम, आपुलकी आणि निष्ठा अधिकच खोलवर रुतली. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल रणरागिणी News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.